गेल्या काही दिवसांपासून राज्यातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनलाय. त्यातच काही आठवड्यांपूर्वी पुण्यात एका महिलेवर एसटी बसमध्ये बलात्कार करण्यात आला. ही घटना ताजी असतानाच आता बीडमध्ये रक्षकच भक्षक झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. महिला दिनानिमित्ताने सत्कार करायचे सांगत पोलीस अंमलदारांनी महिलेवर बलात्कार केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी बीड जिल्ह्यातील पाटोदा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पाटोदा पोलिसांनी आरोपी पोलीस कर्मचारी उद्धव गडकर याला या प्रकरणी ताब्यात घेतलंय. पाटोदा पोलीस ठाण्याचे बीट अंमलदार उद्धव गडकर यांनी महिला दिनानिमित्ताने कार्यक्रमासाठी एका महिलेला बोलावले होते. त्यांनी पाटोदा येथील बँकेच्या बाजूला असलेल्या घरात घेऊन त्या महिलेवर बलात्कार केल्याची घटना समोर आली आहे. यामुळे पाटोद्यात खळबळ उडाली आहे. पाटोदा शहरात या घटनेची जोरदार चर्चा होते. जर पोलीसच अशा घटना करायला लागले तर सर्वसामान्यांनी कोणावर विश्वास ठेवायचा असा सवाल केला जातोय. रक्षकच भक्षक झाल्याची चर्चा सध्या पाटोद्यात सुरू आहे. या घडलेल्या घटनेमुळे पाटोद्यात संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. याबद्दल पाटोदा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गेवराई तालुक्यातील एक महिला काही प्रकरणासाठी पाटोदा पोलीस ठाण्यात ये जा करत होती. त्यामुळे पाटोदा पोलीस ठाण्यातील बीट अंमलदार उद्धव गडकर या कर्मचाऱ्याच्या संपर्कात आली होती. या निमित्ताने मोबाईल क्रमांकाची देवाणघेवाण झाली. यातून त्यांच्यात संभाषण व मेसेज झाले. ही संधी साधत त्या कर्मचाऱ्याने महिला दिनाचे निमित्त सांगून त्या महिलेला पाटोदा येथे बोलावून घेतले. ती महिला पाटोद्यात आली असता स्टेट बँकच्या बाजूला घेऊन जात महिलेवर बलात्कार केला. यावेळी त्या महिलेने आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला, मात्र तिला चोरीचा खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी देत बलात्कार करण्यात आला. दुपारी एक वाजण्याच्या सुमारास ती महिला तक्रार दाखल करण्यासाठी पाटोदा पोलीस ठाण्यात आली. दुपारी एक वाजल्यापासून ती महिला पोलीस ठाण्यातच बसून होती. या घटनेचे गांभीर्य पाहून पोलीस उपअधीक्षक बाळकृष्ण हुनगुडे पाटील यांनी पाटोदा पोलीस ठाण्यात भेट दिली. त्यांनी याबद्दल तपास करण्याच्या सूचना दिल्या. यानंतर संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास त्या महिलेला वैद्यकीय तपासणीसाठी बीड येथे पाठवण्यात आले. तसेच अंमलदार उद्धव गडकर या पोलीस कर्मचाऱ्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पाटोदा पोलिसांनी आरोपी पोलीस कर्मचारी उद्धव गडकर याला ताब्यात घेतलंय.
यातील फिर्यादी महिला ही पंचवीस वर्षाची असून मूळ राहणारी गेवराई तालुक्यातील आहे आणि सध्या पुण्यामध्ये राहत आहे. दहा पंधरा दिवसापूर्वी आमच्या पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार गडकर यांच्याशी त्यांची ओळख झाली. त्यानंतर आज ती पुणे ते बीड येथे जात असताना गडकर यांनी त्यांना फोन करून कळवले की आज पोलीस स्टेशनला कार्यक्रम आहे, तर त्या अनुषंगानं उतरणार असेल तर उतर. त्यानुसार ती बसवरून उतरली आणि तिला स्टेट बँकेजवळ यायला सांगितले. त्यानंतर गडकर हे तिथं पोहोचले. मोटरसायकलने हे त्यांच्या स्वतःच्या घराकडे जायला लागले, एका रूमकडे जायला लागले थोडक्यात, आणि महिला त्यांच्या पाठीमागे गेली. तिथं गेल्यानंतर महिलेच्या लक्षात आलं की रूममध्ये कोण नाही, एकटीच आहे, म्हणून तिने आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला. तर या आरोपीने त्यांच्या कानाखाली मारली एक आणि तुला चोरीच्या गुन्ह्यात अडकून टाकेल अशी म्हणून बलात्कार केला. या अनुषंगानं पोलीस स्टेशन पाटोदा येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपी अटकेची कारवाई सुरू आहे. आरोपी सध्या आमच्या ताब्यात आहे.
यानंतर पुढील तपास कसा काय राहणार सर?
पुन्हा सध्या एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास मी स्वतः करत आहे. मग या तपासाच्या अनुषंगाने जोही काही तपास आहे, की साक्षीदार असतील, घटनास्थळ असेल, निश्चित असेल, पंचनामे असतील, जोही काही तपास आहे तो करणार आहोत.
कार्य
सध्या कोणत्या कोणत्या गुन्ह्याच्या अंतर्गत?
हा जो गुन्हा दाखल झाला त्याचा गुन्हा नंबर सत्याहत्तर ऑब्लिक पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम चौसष्ट दोन ए एक अन्वये दाखल करण्यात आलेला आहे.
सर, गुन्हा घडला ते घर नेमकं पाटोद्यात होतं का इतर कुठं, म्हणजे नेमकं गावाचं नावच नाही घेतलं तुम्ही.
का
स्टेट बँकेजवळ सांगितलेलं आहे. आम्ही तिला प्राथमिक विचारलं तर त्यांनी सांगितलं की मी साहेब स्वतः दाखवेन की घर कोणतं आहे.
म्हणजे स्टेट नाही नाही स्टेट बँक पाटोद्याचे का पाटोद्या बाहेरचे?
दोन बँक आहेत का स्टेट बँक?
स्टेट बँक पाटोदाच.
दोन आहेत.
हा, म्हणजे गुन्हा पाटोद्यातच घडला.
आता कुठली ऐक ऐकून घ्या, ती पुण्याला राहते, गेवराईची राहणारी आहे.
नाही, गुन्हा पाटोद्यातच घडला प्रॉपर.
त्या हा
कार्यक्रम कोणता काही त्याच्यात उल्लेख आहे का तसं काही?
यातील जे आरोपी आहेत त्यांनी सांगितलं की फोन करून सांगितलं महिला दिनाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे ऑफिसला ये असे बोलले.
धन्यवाद.
या बुलेटिनचे प्रायोजक आहेत साई वेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal C T P, Komori Lithoron, Komori Lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता साईवेद प्रकाशन, एस टी कार्यशाळेमागे, M I D C, Shrirampur. Mobile number सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य शून्य अठरा अठरा.